बेणसे येथे वर्षवास धम्म प्रवचन मालिकेचे 12वे पुष्प उत्साहात संपन्न. भारतीय बौद्ध महासभा या मातृसंस्थेच्या माध्यमातून रायगड जिल्हा अंतर्गत तालुका शाखा पेणच्या वतीने पेण तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत दादा सोनवणे साहेब यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक 7/9/2025 रोजी मुक्काम बेणसे सिद्धार्थनगर येथील नालंदा बुद्ध विहार येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिकेचे 12वे पुष्प ज्येष्ठ सल्लागार आदरणीय प्राध्यापक LN Kumare साहेब यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीपणे संपन्न झाली. आदर्शाच्या प्रतिमे पूजन करून सामूहिक वंदन घेण्यात आली. उपाध्यक्ष संतोष आडसुळे, उपाध्यक्ष भगवानदादा शिंदे यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रवचनकार केंद्रीय शिक्षक आदरणीय मनोज पवार साहेब यांनी 12व्या पुष्पाचे दीप प्रज्वलन करून पराभव सुत्त, पराभवाची कारणे व उपाय यावर विशेष अभ्यासपूर्ण असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय बौद्ध महासभा पेण तालुका अध्यक्ष आदरणीय चंद्रकांत सोनवणे साहेब व कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक LN Kumare साहेब यांनी शुभेच्छापर मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाला क्रांतीनगर पेण येथील श्रमण बुद्ध कमिटीचे पदाधिकारी, आंबेघर व सिद्धार्थनगर बेणसे येथील नागरिक, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन आयुष अमित पांडुरंग आडसुळे यांनी केले. शेवटी ज्येष्ठ नेते बबनदादा आडसुळे यांनी सर्वांचे आभार मानून सरंतय घेऊन कार्यक्रमाची सांगता केली.